न्यूज वर्ल्ड मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आज पंजाबराव कृषी पुरस्कार सोहळा नुकताच पार पडला. यामध्ये संभाजीनगरचे आरोग्य सल्लागार अमोल लगड सर आज आपल्यासोबत आहे. त्यांनी बऱ्याच पेशंट्सला, बऱ्याच नागरिकांना हेल्थ आणि वेल्थ दोन्ही प्रोव्हाइड केले आहेत. तर अशा सरांचा आज सन्मान झालेला आहे. तर आपण सरांना विचारूयात की सर, आपली कामगिरी आत्तापर्यंतची कशी होती आणि एक आरोग्य सल्लागार म्हणून आपण कसं काम पाहतात?
येस, नमस्कार. आज माझं नाव अमोल सखाराम लगड. मी छत्रपती संभाजीनगरवरनं आहे आणि या क्षेत्रामध्ये काम करत असताना आरोग्य क्षेत्र म्हणजे मी ॲज अ वेलनेस कोच म्हणून काम करतो आणि बाय बॅकग्राऊंड जर बघितलं तर मी ॲज अ अकाउंटंट होतो, पण स्वतःच्या हेल्थमुळंच मी या फॅमिलीमध्ये आलो होतो आणि त्यानंतर कळालं की खूप सारे असे गोरगरीब लोकं आहेत की त्यांना आपण मदत केली पाहिजे. समाज हितासाठी आपण काहीतरी देणं लागतो. तर त्यासाठी खूप साऱ्या असंख्य लोकांना पूर्ण महाराष्ट्र आणि पूर्ण भारतभर आम्ही ही मोहीम राबवतो. त्याचं नाव आहे फिट इंडिया मिशन, की आरोग्याने व्यक्ती जर चांगला असेल तर तो दोन कामं जास्त करू शकतो, दोन पैसेही चांगले कमवू शकतो. त्यासाठी हेल्थ आणि वेल्थ ह्या दोन्ही मार्गाने आम्ही लोकांची हेल्प करतो आणि आज 10,000पेक्षा जास्त फॅमिली हेल्दी आणि निरोगी आहे आणि आज खूप साऱ्या लोकांना एक पार्ट टाईम, फुल टाईम एक ऑपॉर्च्युनिटीसुद्धा आम्ही या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे की जर त्यांनी जर स्वतःचं हेल्थ जर चांगलं ठेवलं आणि इतरांना जर मदत केली तर ते त्यांच्या हेल्थनी पण सुधारतील, वेल्थनी पण सुधारतील आणि एक नवीन ओळख ॲज अ वेलनेस कोच, एक आरोग्य सल्लागार म्हणून त्यांची ओळख निर्माण होईल. अशा 10,000 प्लस फॅमिलीला आज आरोग्य 7 वर्षामध्ये दिलेलं आहे आणि इथून पुढेही हा प्रवास असाच चालू राहणार आहे. त्याचबरोबर आजचं जे समाजरत्न जे पुरस्कार आज मिळालेला आहे पंजाबरावजी देशमुख यांच्या जयंतीनिमित्त, तर खूप सुंदर आणि छान वाटतंय की आपण काहीतरी, येस, आपण जे काम केलं आहे त्याची कुठेतरी दखल घेतलेली आहे. सो thank you, धन्यवाद.
न्यूज वर्ल्ड मराठीसाठी सरिता परदेश.